आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाऊ, अ, दोन्ही ठाकरे बंधूंचा मोर्चा हा एकत्रच निघणार आहे हिंदी भाषेच्या संदर्भात आणि ही त्यांच्या युतीची अ, नांदी म्हणावी का?
दोन्ही भावंड एकत्र येत असतील तर खऱ्या अर्थाने आमच्या तर एक त्यांचा बाळासाहेब सैनिक म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. पण हेच जर उद्धव साहेबांनी खूप पूर्वी केलं असतं, म्हणजे अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा, तर महाराष्ट्रात खूप चांगले परिणाम ते झाले असते. पण तूर्तास दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत.
बरं, जर द- दोघे भाऊ एकत्र आले, त्यांची जर युती झाली तर हे महायुतीसाठी काही अ, आव्हान ठरणार आहे?
थोडाफार फरक पडेल, पण शेवटी आता महायुती खूप भक्कम आहे आणि महायुती महापालिका, जिल्हा परिषदा मोठ्या ताकदीने लढेल आणि जिंकेल.
अ, हा जो परिणाम आहे किंवा आव्हान असणार आहे फक्त मुंबईपुरतं असणार आहे की राज्यभरात याचा परिणाम दिसून येणार?
आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ग्रामीण भागात फार काही याचा परिणाम आपल्याला जाणवत नाही. तो परिणाम मुंबई, ठाणे किंवा पुणे, नाशिक इकडे आपल्याला पाहायला दिसू शकतो.